नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पती पत्नीच्या भांडणात पत्नीचे संशयास्पद मृत्यू, गळा दाबून हत्या असल्याची नागरिकांमध्ये चर्चा. जत तालुक्यातील उटगी येथील विवाहिता चानाक्का महंतेश कोळगिरी वय वर्ष वीस हिचा संशयास्पद मृत्यू झालाय. खून की गळफास याबाबत नागरिकांमधून उलटसुलट चर्चा असून खुनाची चर्चा उटगी गावात सुरू आहे. खुनाबाबतची चर्चा असून तिचा पती महंतेश शिवाप्पा कोळगिरी याच्यावरच संशय व्यक्त केला जात आहे. कारण महंतेश हा दारूचा व्यसनाधीन व लफडेबाज होता. त्याने पहिले लग्न जत तालुक्यातील सोन्याळ येथील एका महिलेशी झाले होते. तिलाही मारहाण करून तिला पाय त्याने मोडला होता. त्यानंतर दोन्ही कुटुंबात होऊन सोन्याच्या महिलेने सोडचिठ्ठी घेतली होती. यानंतर सहा महिन्यांनी कर्नाटकातील सिंदगी येथील चन्नाक्का या महिलेशी वर्षभरापूर्वी विवाह झाला होता. लग्न झालं असलं तरी त्याचे बाहेर लफडे सुरूच होते. जत तालुक्यातील सुसलाद येथील एका महिलेशी त्याचे अनैतिक संबंध होते. या अनैतिक संबंधाच्या वादावरून शुक्रवारी मध्यरात्री दोघांच्यात वादावादी झाली. यातून तिचा गळा दाबून खून करून गळफास लावल्याचं दाखवण्यात आल्याची चर्चा गावात सुरू आहे. घटनेनंतर उमदी पोलिसात फोन करून घटनास्थळी पंचनामा करून पहाटे जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. मुलीचे नातेवाईक येणार असल्याने शवविच्छेदनाचे काम थांबवण्यात आले.